नमस्कार सगल्यांक तुम्ही जाणत असतले आज पाऊस भरपूर असा आणि हा मात्र कोणाक मेळपास गेलो सकाळ फुठे सो येत्या येत्या वाटेवर एक सात आठ तरी लोकांचे मला कॉल येले कारण लोकांक एक विश्वास असा ज्या न्यूज माध्यमातल्या लोकांचे विषय हायलाईट करता जे जे ऑथॉरिटी ते विषय हायलाईट केले उपरात कामाय करून घेता म्हणून एक काम खातीर एक वेगळी मजा येता कारण विशय विषय असतात लोकांक जे धोकादायक स्थितीन खंय रोड असं खाय आणि फोणकुलां असतली जे आणि प्रॉब्लेम वाटेवले आसतले किंवा घरा आनी कसलेय विषय आसतले अशा वेळार जेन्ना लोक आता कॉल करपाक लागलेले असा कारण त्यांना खबर असा की ग्राउंड रियलिटी जर दाखयतलो जाल्यार दा एक मनीस दाखोवंक शकता आणि त्या मनशाचे नाव आणि ज्या चॅनलाचे नाव मेन नाव आसता हे नाव राखून जाय आवाज आमचं ह्या चॅनलचं नाव असा आणि त्याच माध्यमा म्हाका आयज कॉल आले कारण गांधीनगर म्हणटा त्या जाग्यार फाटी एक एक्सिडंट जाल्लो एक भुरग्याक मरण आले त्या जाग्या वयल्यान अशे वॉलतचे दोन्ही सायडीच्यान उदक भरून मधी इल्लीशी वाट उरल्या आणि त्या कारणान एक्सिडंट जावपाचे मोठे चान्सीस आसा म्हणून लोकांचे खूपशे फोन येत आसा आता हा स्पेशली त्या जाग्यावर पाऊस कितलाय पडो भिजल्यावर सुद्धा जाता पण त्या जाग्यावर राहून लोकांचा वेव घेतलो कारण हा सदात एक उल व्हिडिओ घालताल पण ते कन्सन ऑथॉरिटी काम करता खरंच धन्यवाद करता आणि हे पीडब्ल्यू डीचे काम असं तसेच आता जे हा वचन विषय हायलायट करतो तेना खतरी कन्सर्न डिपार्टमेंटांेप पी चे काम उदक भरले ते जा फोन फोंडकलं पडले ती पुरवप पी डब्ल्यूडी जाय रोडसातल्या सो आता हा वयतलो त्या जाग्या वेळ लोकांच्या व्यू दाखयतलो लोक किती उलयता ते दाखयतलो आणि स्वतः ज्या जाग्यार कसो त्रास लोकांक जाता गाडयो हो कशतं हांव दाखोवपाचो प्रयत्न करतलो सो तुम्ही पयात नेक्स्ट जेन्ना व्हिडिओ येतलो हो माझो गांधीनगर ह्या आसतलो असं पळयत रावत आवाज तुमचा हा नंदेश सांव देसाई अशाच लोकांचे विषय दाखत राहतो थँक्यू